नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यपूर्ण विभागात अकरा महिने प्रशिक्षण घेतलेल्या जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थींनी गेल्या सहा दिवसापासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले यावेळी आंदोलनकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या पालकमंत्री नसलेल्या जिल्ह्याला वालीस कुणी नसल्याने आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याची खंत तुकाराम महाराज यांनी व्यक्त केली सरकारने प्रशिक्षणार्थींना वाऱ्यावर सोडलंय का असा प्रश्नही उपस्थित करत सत्तेसाठी सरकारने योजना काढल्या युवा प्रशिक्षणार्थींना रोजगार न दिल्याने येणाऱ्या निवडणुकीत जनता सरकारला जाब विचारेल असंही आंदोलनकर्त्यांनी यावेळी सांगितलंय उपोषणकर्ते तसंच आंदोलकांनी सरकारवरील नाराजगी व्यक्त करत आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी विनंती केली आहे आमच्या प्रमुख मागण्या या आहेत की माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि निवडणुकीपूर्वी दिलेलं वचन त्या ठिकाणी पूर्ण करावं मामा बाच्या वाऱ्यावर सोड नका हा जो संकल्पना आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे निवडणुकीपूर्वी लाडका भाऊ योजना या ठिकाणी आणली होती आणि त्याच अनुषंगाने जशी लाडकी बहीण आणली तशी लाडका भाऊ आणला आणि अकरा महिन्याचा कार्यकाळ संपला अकरा महिन्यानंतर पुन्हा या मुलांना रोजगार विना या ठिकाणी थांबावं लागतंय जो दिलेला शब्द तो आहे तो पाळावा म्हणून आज तब्बल सातवा दिवस सातवा दिवस सहावा दिवस या ठिकाणी उपोषण चालू आहे तरी देखील प्रशासकाच्या माध्यमातून कुठली दखल घेतली जात नाही एक दुःखाची खंताची बाब आहे रात्री एक पेशंट दवाखान्यामध्ये नेलं त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पेशंट ठेवलं त्या ठिकाणी जर पाहता एका एका खॉर्ड वरती दोन दोन पेशंट आयसीयू मध्ये ऍडमिट करावं लागतात ही दुर्भाग्याची गोष्ट नाशिक शहरामध्ये आहे विदाऊट पालकमंत्रीच असणारा हा जिल्हा इथं वारी दाखल काम झालेलं दा ना, मा आहे आणि या ठिकाणी दखल घेत नाही ही दुःखाची भाव आहे माझी प्रशासकांना विनंती आहे की या माध्यमातून आमची कथा सरकारपर्यंत पोहोचवावी आम्हाला मिटिंगसाठी बोलवावं आमचा विचारपूस करावी आमची समस्या जाणून घ्यावी आम्हाला आहे किंवा नाही किंवा दुर्दृश पाळणार की नाही हे तरी सांगावं याकरता हो। अनेक वेगवेगळे आंदोलन केले गे गेले आहेत तरी देखील हे सरकार गांभीर्या दखल घेत नाही याच्यामुळं आम्ही नाशिक नगरीमध्ये कुंभमेळाच्या अनुषंगाने अगोदर कुंभमेळा या युवकांचा कुंभमेळा आम्ही नाशिक गोदावरी काठावरती मागितला होता पण आता तिथं न करता आज आम्ही नाशिक या ठिकाणी गोल क्लब मैदान या ठिकाणी आम्ही सुद्धा उपोषणासाठी बसलेलो नोव्हेंबर महिना सुरू झालाय थंडीला सुरुवात झाली या ठिकाणी जे आहेत राज्य सरकारनं एक लाख पंचाहत्तर हजार प्रशिक्षित युवकांना आज वाऱ्यावर सोडलंय आमचा अमरण उपोषणाचा हा सहावा दिवस आहे आज सहा दिवस पूर्ण झालेले असताना कुठलंही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी भेट दिलेली नाही सरकारचा प्रतिनिधी या ठिकाणी भेट देऊन आमची आमच्या मागण्या संदर्भात अस्थवायकपणे चौकशी केलेली नाही म्हणजे या सरकारला नक्की जनतेचं काही हित आहे की नाही अशा प्रकारचा प्रश्न आम्हाला पडतोय लाडका भाऊ आणि लाडकी बहीण ही जी फसवी योजना निवडणुकीच्या विधानसभेच्या अगोदर या सरकारनं काढली सत्ता मिळाली आता या पुढील काळामध्ये ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये याचा उपसर्ग सरकारला भोगावा लागेल उपोषण करता दीपक केले जिल्हा आज या ठिकाणी पाच नोव्हेंबर पासून आमरण उपोषणाचा आता सहावा दिवस आमच्या सरकारकडे रास्त मागणी अशा आहेत की नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी ज्या विभागामार्फत आम्ही प्रशिक्षण घेतले ते आमचं कौशल्य रोजगार उद्योजकता विभाग आमची मागणी नमस्कार पहिल्यांदा सगळ्यांना मी एक युवा प्रशिक्षणार्थी आहे अकोला जिल्ह्यामधून बार्शी टाकळी तालुका आहे आणि माझा ग्रामपंचायत विभाग आहे त्यामध्ये मी जेमती माता अकरा महिने पूर्ण केले आणि माझा कार्यकाळ दोन महिन्याचा संपलेला आहे पहिले आम्हाला सरकारने अशी आश्वासन दिली की सहा महिने तुम्ही आहे त्या ठिकाणवर काम करा पहिले प्रशिक्षण पूर्ण करा नंतर तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात येणार नंतर त्यांनी पाच महिने वाढून दिले असा आम्ही अकरा महिन्याचा कार्यकाळ पूर्ण केला आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला अशी आश्वासनं दिली होती की ज्या ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण पूर्ण तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात येणार हे जे उपोषण हे जे आम्ही करत हे आमच्या मनानं करत नाही आमच्या मनानं आम्ही मागणी मागत नाहीये जे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले त्या आश्वासनाला धरून आम्ही त्यांना ही मागणी करत आहे कारण की दोन महिने झाले आता आजपर्यंत आम्ही घरी बसलेलो आहोत कारण की शासनाने आम्हाला आश्वासन दिली होती की तुम्ही ट्रेनिंग पूर्ण करा नंतर तुम्हाला त्याच ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देण्यात येणार आणि आम्ही आमच्या हक्काचा रोजगार आहोत या ठिकाणी सगळे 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 सुशिक्षित सुशिक्षित आहेत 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 शिकलेले सवरलेले घेतलेले आणि आज आम्ही बेरोजगार बसून घरी या, या गोष्टीची खूप आम्हाला दुःख वाटते कारण की आम्ही वारंवार त्यांना निवेदन देतो वारंवार आमचं शिष्टमंडळ भेटण्यासाठी जाते सगळ्या गोष्टी होतात परंतु ते आमची दखल आजपर्यंतही त्या शासनाने आमची दखल घेतले नाही महाराष्ट्रातले इथे युवा आम्ही आतंकवादी नाही साहेब आम्ही तुम्हाला रोजगार मागतो तुमच्या हक्काचा आहेत आम्ही आम्ही सगळे तुम्हाला आमचे मामा मानतो म्हणून आम्ही ठाणे ठिकाणी पण तुमच्या दारामध्ये आलो होतो त्यावेळेस तुम्ही म्हणले की काही काळजी करू नका आम्ही काम करतोय पण आता किती दिवस झाले आता आम्हाला रोजगार पाहिजे साहेब बाकी काही नाही गौरव पाटील नाशिक